दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. Nashik लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 20 मे रोजी मतदान पार पडणार असून आज दिनांक 18 मे हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. याच पार्श्वभूमीवर उमेदवार मंडळी जोरदार प्रचार करताय. Nashik आणि दिंडोरी लोकसभेमध्ये आज सायंकाळी 6 वाजता प्रचार संपणार आहे. याच पार्श्वभूमीवर महायुती, महाविकास आघाडी तसेच अपक्ष उमेदवार आपला जोरदार प्रचार करीत आहे. प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस असला तरी Nashik त्याचबरोबर दिंडोरीमध्ये कोणत्याही सभांचे आयोजन नसले तरी उमेदवार मात्र आपला जोरदार प्रचार करीत आहे. Nashik तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन करताना दिसून येत आहे. दरम्यान 20 मे रोजी Nashik आणि दिंडोरी लोकसभेसाठी मतदान होणार असून 4 जून रोजी मतमोजणी जाहीर होणार आहे. त्यामुळे Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कोणाचे पारडे जड ठरणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.